आज एक काम म्हणता म्हणता आयुष्यातली सगळी पेंडिंग राहिलेली कामं सगळी एकदमच करून टाकली आणि शनिवार असल्यामुळं मारुतरायांचं दर्शन पण घेतलं. तर आपला आवाज आणि आपण स्वतः माणूस आधीच रगेल माणूस आहे. हा, मग आपला डायलॉग काय? तर नमस्कार पोरांनो, जे आहे ते बरं आहे, म्हणूनच मी म्हणतो माझंच लय खरं आहे. आता आपल्या साडेतीनला कंपनीत जायचं होतं, त्यामुळे आपल्याला दिवस मोकळा होता. मग आता इतक्या दिवसाची पेंडिंग राहील कामं सगळी आवरावं म्हणलं. त्याच्या आधी आज शनिवार होता, मस्तपैकी मारुतरायात दर्शन घेतलं, जरा मनाला भारी वाटलं. मग मस्तपैकी तर ग्राउंडवर आलो तर पोरं क्रिकेट खेळत होती. आणि आता साडे अकरा वाजलेल्या आणि आपल्याला जरा फॉर्म भरायचं होतं आणि आपल्याला नाशिकातलं माहीत नाही, त्यामुळे जरा आपल्या पोरांना चला म्हणलं. आणि आपल्याला माहीत नाही म्हणता म्हणता ह्यांच्याकडून बी रस्ता चुकला आणि डबल गाडी ह्यांना वळाना. आता आपलं नशीब नेहमी सारखंच पालतं. फॉर्म भरत होतो, एक कागदपत्र सापडायचं तर एक सापडत नव्हतं आणि सगळं झालं तर फोटो राहिलं. त्यामुळे मस्त फोटो काढायला आलो, फोटो फोटो काढलं आणि डबल फॉर्म भरायला गेलो. मग फॉर्म फिम भरला. आता जरा घरी जाऊया म्हणलं, लय उशीर झालाय, ऊन पण लय लागाल. तर हा नात करते काय, बघा आपलं मीटर नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव किलोमीटर झालंय. हा विषयच ना आपला. आता फुल बिना कामाचं काम असताना उन्हातानाचं हिंडत पारलंय, कटाळा आलता. आता घरी जावं म्हणलं, दर्शनला घरी सोडलं, मस्त घरी आलं आणि आल्याला झोपून घेतलं. व्हिडिओ बघितल्याबद्दल मंडळ आपला आभारी. व्हिडिओ थोडा जरी आवडला असला तर एक फॉलो ठोकाच.